हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आमचं घरापुढं वातावरण मस्त झालेलं आहे. रात्री थोडा शितोडा झालता पावसाचा असा मस्तपैकी. आणि निम्या गावाच्या म्हणजे आमच्या इथे डांबरे अशी मधनं अशी मधनं त्या डांबरीच्या खाल्ल्या साईडला पाऊस झालाय चांगला आणि आमच्या इकडे काय लय झाला नाही. तर आत्ता मागाशी दादाचा फोन आला. दादा म्हणला लय पाऊस झालाय, आहे का पाऊस तिकडं? मी म्हणलं पाऊस काय नाही. आणि आमचं वासरू सुटलंय तरी बिचारे हो का, तरी कुठं गेलं नाही. म्हणलं असं नाही दगा देंगे हम मालिक को. बांधतो त्याला. तर बघ कसं वाटतंय. माग सर मोबाईल मध्ये तू नसतं बघायचं सर. तुम्ही म्हणता काय येड चालायला लावले सकाळ सकाळ, करावं लागतंय. थांबा थांबा, गाठण देतो इथं मोबाईल ठेवतो वर. एक मिनिट, मी काय दिसणार नाही. हा. बांधलं त्याला, बांधून टाकले. हो, कुठे गेलं नाही. आणि मला चाटतंय डॉन, माया धावतोय तू, म्हणतोय मालिक मैं हूँ, तुम कुछ मत करो, मैं हूँ तुम्हारे साथ. भारी लई, तसं काय विषय नाही. आणि आज काम आहे, आज रानातलं काम आहे. आज ज- ज्वारी पेरणे का आहे, ज्वारी पेरायचं चाललंय, बघू कसं होतंय. आणि मला उठल्या उठल्याच काय बी कामं लागतं ते. गेलतो मित्रांनो स्नान करने को विहिरी पे, वापस आया, चाय पानी हो गए. जरा थोडं म्हणजे झलक खाना. आणि आता थोडा वेळ निवांतच असतो मी सकाळनं. आठ नऊ दहा दहा नऊ साडेनऊ वाजता असतो परत मग व्यस्त कामात व्यस्त. सगळं काम माझ्याकडं आणि मी बी कामाकडं, असं चाललाय धंदा. औ चला तिकडं वहिनीच्या घराकडे चक्कर टाकू एक मस्तपैकी. वहिनीचं स्वयंपाक पाणी चालू आहे वाटतं, आमच्या वहिनीचं बी चालू आहे आणि मम्मीचं बी चालू आहे, सगळ्यांचं चाललंय डिगी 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 डिगी. हा.
मस्त मस्त पैकी. आधी ती शाळेत गेलेला दिसतात आहे बहुतेक. आधी ती काय घरी दिसता नाहीत कुठं तरी कुठं तरी. हो, चला मित्रांनो, चालू आहे. अण्णा आमचं काहीतरी वाट करतात, काहीतरी करते ते वाटतं. रोपात काहीतरी नाचलंय रे, काय नाचलंय तरी कळा नाही. कुत्रं शिरलं होतं का काय कळा नाही. दिसतंय तुडवल्यावानी कडाने. काय होतं काय माहित, का गाई सुटली होती काय माहिती. अनुभव वहिनी गाई सुटली होती काय व? इथं दिसतंय रोपात शिरल्या म्हणून म्हणतोय. दिसतंय कडे साऱ्यात गाड्या. मग खायला नाही तुडवलंय लय. गाई सुटली होती वाटत. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर गायनी बांधाचं गावात खाल्लं इकडं आणि रोप बी तुडवलंय मस्तपैकी, काहीच अडचण नाही. हो, आणि चाललं इकडं खाल्ल्या साईडला. अवघड आहे, सोपं नवं गुरांचं काम. कुठलं सुटलं होतं काय नाही, आता अनुभवालाच माहीत. अनुभवाला चाललं विचारावं लागेल. आणि आहे मित्रांनो असं नियोजन सकाळ सकाळ. हो, इकडे येऊन बांधाला चरली पार अलीकडे खाली.
कशाला?
कशाला बेली काय की गाई.
हम्म.
दोन्ही गायांनी खोट्या उपासल्या होत्या.
दोन्ही सुटल्या होत्या होय?
दोन सुटले होते आणि एक नव्हती, मारकी नव्हती सुटली तांबडी.
हं.
आणि ह्या दोन सुटल्या होत्या.
काय झालं तर?
हा, तुरीत नाही, कांद्याच्या चालत.
हे काय इथं बी आली की हे काय दिसते हो? हो, तवटा पाय दिसते तो तुला. हाय मित्रांनो, आणि चाललंय, गया सुटल्या त्या वाटतं दोन अनुभवाच्या रात्री आणि केलाय थोडाफार राडा त्यांनी. काय करता आता, जाऊन द्या. केले केलं राडा. मला फुटकुळी आल्या जरा. इथे एक, इथे एक आली मोठी मोठी. काय हा हम्म. मस्तपैकी. आणि सकाळ सकाळ असं झालंय मस्तपैकी. तुरीचं हे रानात ओकेमध्ये आपल्याला रोप दोन दिवसात लावूनच टाकायचे, त्यामुळं काय टेन्शन नाही लय. अहो, काय म्हणायचं तुम्हाला? आणि विशेष कुछ बी नाही मित्रांनो, हे चाललंय रोजचं धंदा पाणी. तरी मला वाटलं कुत्रं कसं काय इतकं तुडवीन, कुत्रं इतकं तुडविणार नाही. ह्या गोष्टीवर मित्रांनो मी आता मला वाटतं मी व्हिडिओ एंड करतो आणि भेटू सकाळनं मस्तपैकी. सकाळनंच म्हणतोय, सायंकाळच्या भागात भेटू. सकाळनंच माझ्या ध्यानात येतं सारखं. आता सकाळनंच बोलतोय, पण सकाळ सकाळच करतोय मी. सायंकाळच्या भागात भेटू, बोलू काय असेल ते बडा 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 बडा. आहो, काय म्हणायचं तुम्हाला? आणि मी काय करतो जरा आता रोपात पाहणी करतो, कुठं कुठं नासल्यात काय बघतो जरा, आणि तुम्हाला भेटू संध्याकाळी मस्तपैकी. आहो, काय करता मित्रांनो? हो का, माझ्या हातात साल्ट गेले. हो का, नकाचं उष्णता. हो, काय करता? आमचा अण्णा तिकडे काहीतरी वाट करते ते वाटतं बघायला. गावातून ते काढते ते अंदाज.
चला मित्रांनो, या गोष्टी करतो मी व्हिडिओ एंड. अशा प्रकारे झपूक झपूकमध्ये भेटू उद्या. उद्या आज सायंकाळी, उद्या तर भेटूच, आज संध्याकाळी पण भेटू. चला, बाय बाय.